समाजसुधारणेच्या क्षेत्रात स्वकर्तृत्वाने आपला ठसा उमटवणाऱ्या आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. सावित्रीबाई फुले यांचा परिचय इतकाच नाही तर भारतीय स्त्रीमुक्तीसाठी लढा देणाऱ्या पहिला महिला, स्त्री शिक्षणासाठी आवाज उठवणाऱ्या पहिला महिला आणि राज्याच्या पहिल्या मुख्याध्यापिका, तसेच महिलांच्या सन्मानासाठी नेहमीच अग्रेसर असणाऱ्या महिला अशी त्यांची ओळख. म्हणूनच सावित्रीबाई फुले यांची जयंती महिला मुक्ती दिन म्हणूनही साजरी केली जाते. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले यांचा जीवन प्रवास कसा राहिला हे जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. स्त्री मनातील घुसमट दूर करून त्यांना व्यक्त होण्याची संधी दिली त्या पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले यांनी. प्रवाहाविरुद्ध जाऊन त्यांनी स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला आणि स्त्रियांना, मुलींना आत्मनिर्भरतेने जगायला शिकवणाऱ्या मुख्याध्यापिका म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे 3 जानेवारी इसवी सन 1831 रोजी झाला. त्यानंतर वयाच्या 10व्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचे लग्न 13 वर्षांच्या ज्योतिराव फुले म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाले. सावित्रीबाई फुले या भारतीय समाजसुधारक, शिक्षण तज्ज्ञ आणि कवयित्री होत्या. त्यांना भारताच्या पहिल्या शिक्षिका मानले जाते. पती ज्योतिबा फुले यांच्यासोबत ब्रिटिश राजवटीत भारतीय महिलांना हक्क मिळवून देण्यास त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांना भारतीय स्त्रीवादाची जननी मानले जाते. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी 1848मध्ये पुण्याजवळील भिडेवाडा येथे पहिली मुलींची शाळा सुरू केली. जाती आणि लिंगावर आधारित भेदभाव आणि अन्याय दूर करण्यासाठी त्या आयुष्यभर झगडल्या. महाराष्ट्रातील समाज सुधारणेच्या चळवळीत अग्रेसर व्यक्तिमत्व असलेल्या सावित्रीबाई या एक उत्तम मराठी लेखिका सुद्धा होत्या. आजच्या काळात आपण सगळेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य उपभोगत असलो तरी एक काळ असा होता जेव्हा व्यक्त होण्यासाठी ब्रिटिशांची परवानगी घ्यावी लागत असे. अशा पारतंत्र्याच्या काळात महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाचा ध्यास घेतला आणि आपल्याबरोबर आपल्या पत्नीला शिकवून स्त्री साक्षरतेसाठी पुढाकार घेतला. त्यांच्यामुळेच आज विविध क्षेत्रात महिलांची सन्मानाने प्रगती दिसते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.